नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे माझ्या कामात नाहक हस्तक्षेप करून मला त्रास देत आहेत. वारंवार चौकशा आणि दबाव आणला जातोय. तसेच लोकसभा निवडणुकीच्या काळातही चौकशी समित्या नेमून निवडणूक अधिकारी म्हणून त्यात गुंतवून ठेवण्यात आले. याबाबतचा खुलासा मुख्य निवडणूक आयोगाला पत्राद्वारे केला. दरम्यान या प्रकरणामुळे आपल्यावर मानसिक ताण राहिला. या सर्व बाबींचा उल्लेख करून त्याची चौकशी होऊन या प्रकरणाला वाचा फोडली नाही तर उद्या आपण आत्महत्येचा स्पष्ट उल्लेख करून तसे पत्र खेडचे प्रांताधिकारी जोगेंद्र कट्यारे यांनी मुख्य निवडणूक आयुक्त तसेच महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव यांना दिले. प्रांताधिकारी यांनी केलेल्या आरोपांवर बोलताना आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी कटारे हा अधिकारी भ्रष्ट आहे, मानसिक रुग्ण आहे. त्याने यापूर्वी ज्या ठिकाणी काम करीत होता तेथेही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यावेळी देखील त्याने आत्महत्या करणार असल्याचे म्हटले होते. भ्रष्टाचार करून तो उघड होऊ लागल्यावर असे पांघरून घालायचे त्याचे प्रयत्न असतात. त्यांनी खेड तालुक्यातील पुणे रिंग रोड प्रकल्पात शेतकऱ्यांना पैसे वाटप करताना मोठा पैसा लुटलाय. आपल्याकडे थेट पुरावे आहेत. त्याच्याशी थेट आपला कधीही संबंध आलेला नाहीये. त्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवल्या. तो आमदार म्हणून माझा अधिकार आहे. ते स्वतः मला म्हणाले होते की साडेचार कोटी रुपये देऊन ही जागा म्हणजेच खेडची जागा मिळवली आहे. शासकीय अधिकाऱ्याने बदलीसाठी कोट्यावधींची माया कुणाला व का दिली याचीही चौकशी शासकीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून व्हावी अशी मागणी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी केली आहे. दूध का दूध पाणी का पाणी होईपर्यंत मी देखील विधानसभेत आवाज उठवणार आहे, विधानभवनासमोर उपोषण आंदोलन करणार आहे असे आमदार दिलीप मोहिते पाटील म्हणाले. विशेष बाब म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाचे पुण्यातील आमदार सुनील टिंगरे यांच्यावर ड्रग अँड ड्राईव्ह प्रकरणात आरोप झाल्यात. अशातच शासकीय अधिकाऱ्यांच्या आरोपांमुळे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील टार्गेट झाल्यात. अजित पवार यांच्या होमपिच असलेल्या पुणे जिल्ह्यात एकापाठोपाठ एक घडत असलेल्या घटनांमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे.
खेडचे प्रांताधिकारी जोगेंद्र कटारे यांनी एक वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रात नमूद केल्याप्रमाणे तुम्ही म्हणजे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा मला दबाव किंवा त्रास आहे आणि त्या माध्यमातून मला कामकाज करणं शक्य होत नाही, वरिष्ठ त्रास देतात आणि ह्या सगळ्याला कंटाळून मी उद्याच्या काळात आत्महत्या करेन असा इशारा त्यांनी पत्रात दिलेला आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे हा ही व्यक्ती पूर्वीपासून वादग्रस्त आहे. ज्या ज्या ठिकाणी यांनी कामकाज केलं त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या धमक्या दिल्या. यापूर्वी ते सांगलीला काम करत होते, त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी देशमुख म्हणून होत्या, त्यांना अशा प्रकारची धमकी दिली की मी तुम्ही जर माझ्यावर सातत्याने कारवाई केली तर मी आत्महत्या करेल. आणि त्याच्यातनं मग त्यांनी यांची चौकशी थांबवली. ही त्यांना सवय लागून गेलेली आहे की ब भ्रष्टाचार करायचा आणि तो भ्रष्टाचार लपवण्याकरता वरिष्ठांच्यावर दबावतंत्र वापरायचं, धमक्या द्यायच्या, मी आत्महत्या करेल, मी अमकं करेल. खरं म्हणजे जर आपलं काम व्यवस्थित असेल तर कुठल्याही अधिकाऱ्याला आत्महत्या करायची गरज भासणार नाही. जर यांची चौकशी झाली आणि चौकशीमध्ये जर त्यांचं कामकाज व्यवस्थित असेल तर यांच्यावर कारवाई व्हायची काही गरजही नाही ना. आज ते ज्या धमक्या देतात याचा अर्थ त्यांनी कुठंतरी ते पाप केलं आहे आणि ते त्यांना स्वस्थ बसू देत नाही. ते ज्यावेळेला या ठिकाणी आले त्यावेळेला मला पहिल्यांदा येऊन ते भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब, मी साडेचारशे कोटी रुप साडेचार कोटी रुपये हे व्याजाने घेतलेत आणि ते दिल्यानंतर मी इथपर्यंत आलो आहे. आता मी काही घरचा श्रीमंत नाही, ते व्याज आणि मुद्दल मला दोन्ही द्यायची. मी त्यांना सांगितलं की या तालुक्यामध्ये भ्रष्टाचार केलेला अधिकारी अजिबात खपला जात नाही. इथं लोक अतिशय चाणाक्ष आहेत. तुम्ही असल्या चुकीच्या पद्धतीचा पायंडा पाडू नका, इथं लोकांना त्रास देऊ नका. वकिलांची तक्रार आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की एक वकील नालायक असेल, पाचशे वकील ज्यावेळी तुमच्या विरोधात बोलतात त्यावेळी तुम्ही त्याचा विचार करा. त्या वकिला यांच्यात काही फरक पडला नाही. मी त्यांना जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवलं, त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे राज्य सरकारकडे तक्रारी केल्या. म्हणजे यांच्याकरता कुणाच्या तक्रारी नाहीत, मग आता वकिलांच्या तक्रारीच्या संदर्भात हे काय म्हणणार आहेत ते त्यांनी सांगावं. दी त्यांचे जे बेडसे नावाचे तहसीलदार आहेत ते आणि यांच्यामध्ये विस्तव गेलं नाही. बेडसेंच्या अनेक चौकशा यांनी केल्या आणि बेडसेचे त्यांचेसुद्धा वाद आहेत. बेडसेंनीसुद्धा अशा प्रकारचं पत्र निवडणूक आयोगाला नेलं की आमदारांचा मला त्रास आहे. यांनीसुद्धा अशा प्रकारचं पत्र निवडणूक आयोगाला लिहिलं की माझा त्रास आहे. एकदा शासनाने यांची सगळी चौकशी करावी. सी बी आयकडे करा, सी आय डीकडे करा, जे काय आणखी आहेत की एस आय टी लावा, याच्यामध्ये कुणाची नक्की दोष आहे. मी यांना किती पत्र दिली, किती वेळा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, किती वेळा त्यांना फोन केला, हे सगळं त्यांनी सांगावं आणि खरोखर खुलेआम चौकशी व्हावी आणि शासनाने दूध का दूध पाणी का पाणी करावं, एवढीच माझी या निमित्तानं नम्र विनंती राहणार आहे.
त्यांनी आता आत्महत्येचा विषा इशारा दिलेला आहे. तुमचा त्याच्यावरती पुढचा राजकीय डाव किंवा तुमचा काय विषय असेल?
असं त्या त्यांनी आत्महत्येचा इशारा हा मला काही दिलेला नाही. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले की मला ते पत्र अजून माझ्या काही नीट वाचण्यात आले नाही किंवा दे दिवसेंच्या विरोधात काही तक्रार केली असेल आणि त्यांनी तसं म्हटलं असेल की मला आत्महत्या करावी लागेल, असं आहे.
याचा खुलासा हे वरिष्ठ अधिकारी करतील. त्यांनी का मला पत्र लिहिलं नाही की मी आत्महत्या करतो. मला जर पत्र लिहिलं असेल त्याचा खुलासा मी केला असता.
तुम्ही त्याच्यावरती काय आंदोलनाचा इशारा वगैरे असं?
आणि मी आपल्याला एक सांगतो, आमचं विधानसभेचं अधिवेशन आहे, मी विधानसभेच्या दारामध्ये बसणार, या दोघांचीही चौकशी करा, त्याच्याकरता एस I T ने सी बी आयकडे द्या, सगळ्या कोणाकडे द्या, इन्कम टॅक्स जे जे मोठ जेवढे अधिकारी ते सगळे यांच्या चौकशी करता लावा, त्यांच्याकरता लागणारे सगळे पुरावे द्यायची माझी तयारी.